बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला आपण मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ लोडिंग करणार आहोत. बघू शकतोय साडेतीन हजार मलेशियन ग्रीन डॉर्फ गुजरातसाठी लोडिंग होणार आहे. गाडी अशा प्रकारची लोडिंग चालू आहे. ही जी रोपं आहेत अशी थप्पी लावली जाते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल लांजासाठी. आणि त्याचबरोबर मलकापूरमध्ये असं दोन ठिकाणी युनिट आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ म्हटलं तरी क्रॉस पॉलिनेशन, बुटकी, हायब्रिड संकरित जात आहे. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळे केरळमधली नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी संकरित जात आहे. सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. जमिनीपासून एक ते दीड फुटावरती नारळ लागतात. नाण्या नारळामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते चारशे ते साडेचारशे मिली. स्वतः बनवलेले रोपं आहेत, बघू शकतोय आपण. अशा प्रकारची कोकणातली माती आहे. तर मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे पाणी चवीला गोड, पान नारळामध्ये पाणी चारशे ते साडेचारशे मिली पाणी आणि खोबरंही जाड येतं. तर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी हे तीनशे पंच्याहत्तर रुपयांना रोप घरपोच येतं. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करायचा आहे. महाराष्ट्रात असे आपल्या जवळजवळ सातशे बागा लागलेल्या आहेत. स्वतः बनवलेले रोपं आज बरेच लोक आंध्रातून आणून विकतात, शेतकरी बंधूंना डॉर्फ रोपं सांगतात, तरीही आपण स्वतः बनवलेले रोपं आहेत आणि रोपाचं वय दीड वर्ष आहे. मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ मागच्याच याच्यात आपण दोन वर्षाची रोपं मलेशियन ग्रीन डॉर्फची लोडिंग के करून दाखवलेलं आहे, व्हिडिओ पाहिलेले आहेत. आता हे दीड वर्षाचं रोप असल्यामुळं आपल्याला जे रोप आहे हे रोप मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळाचं तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येतं. शासनमान्य नर्सरी म्हणून अनुदानाला बिल मिळतं. तर अशा प्रकारची जी आपली खात्रीशीर रोपासाठी सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजनसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रोप जे आहे ते बारा किलोच्या बॅगमधलं आहे. आपल्याकडं साठ किलोच्या बॅगमधलं, दीडशे किलोच्या बॅगमधलं रोप मिळतंय. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना क्रॉस पॉलिनेशन जाती शंभर टक्के खात्रीशीर रोप असल्यामुळं आपल्याला महाराष्ट्राच्या सातशे बागा लागलेल्या आहेत. त्यामध्ये जालना असेल, बाणाजीवाडीमधील बाण पाटील असतील परतूर तालुक्यातले, त्याचबरोबर रो रोहिलागडमधील सतीश ओलगे पाटील असतील, अक्कलकोटमधील सूर्यकांत माळी साहेब असतील, धाराशिवमधील वैजनाथ माळी असतील, त्याचबरोबर परळीमधील कनेरवाडीमधील श्री गोवर्धन मुंडे काका असतील, वाईमधील सुकंडे काका असतील, अशा प्र प्रकारे आपल्याला सर्व ठिकाणी बागा लागलेल्या आहेत. विष्णुपंत माळी ननवरे, मोहोळमधील कुरुल कामतीमधील अशा सर्व बागा लागलेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपावर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन यासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला.